मिरजेत भाजप महायुतीकडून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळ्याचे प्रक्षेपण.
दामोदरदास मोदी.
भव्य आतिषबाजी, light laser show, Dolby sound सिस्टीमच्या आवाजात विजयोत्सव साजरा. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय नेतेपदी नियुक्ती होऊन सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी भाजप महायुतीकडून आयोजन करण्यात आले होते. सदरचे प्रक्षेपण पाहण्यासाठी भाजप महायुतीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती. भव्य लाईट आणि लेझर शोचे डीजे डॉल्बी सिस्टीम आणि भव्य आतिषबाजीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर जोरदारपणे जल्लोष करण्यात आला. डीजे डॉल्बी सिस्टीमच्या आवाजात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त करत भव्य विजयोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, विलास देसाई तसेच हिंदुत्ववादी नेते विनायक माईनकर, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे योगेंद्रदादा थोरात, मोहन वाटवे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत डॉल्बीच्या गाण्यावर थिरकत विजयोत्सव साजरा केला. तर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांनी सुद्धा हजेरी लावत या सोहळ्याचा आनंद घेतला व विजयोत्सव साजरा केला. तर भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, रिपब्लिकन पार्टी आठवले गट, रासप, जनसुराज्य शक्ती व महायुतीतील इतर घटक पक्षाकडून या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर या सोहळ्यासाठी महिला पदाधिकारी वर्ग तसेच ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने उपस्थित होते.